श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या भक्तिपर ग्रंथात भक्ती, निस्सीम प्रेम, संघर्ष आणि ब्रह्माशी एकरूप होण्याचा शाश्वत संदेश दिला आहे. हा ग्रंथ केवळ धार्मिक महत्त्वाचा नाही, तर त्यातून जीवनातील अनेक मूल्य शिकायला मिळतात. कुमारिका विशेषतः या ग्रंथाचे पारायण करतात, कारण असा विश्वास आहे की यामुळे त्यांना अनुरूप, सद्गुणी आणि योग्य जीवनसाथी प्राप्त होतो. विदर्भराज भीमक आणि राणी शुद्धमती यांना पाच मुलानंतर एक कन्या होती. तिचे नाव रुक्मिणी. ही कन्या सौंदर्य, सद्गुण आणि सुसंस्कार यांची मूर्ती होती. ती श्रीकृष्णाच्या रूपगुणांचे वर्णन ऐकूनच त्याच्या प्रेमात पडते आणि मनानेच त्याला पती म्हणून स्वीकारते. रुक्मिणीचा मोठा भाऊ रुक्मी श्रीकृष्णाचा द्वेष करतो आणि शिशुपालाशी तिचा विवाह करण्याचा कट रचतो. हे ऐकताच रुक्मिणी भयभीत होते. ती आपल्या मनातील भावना सात श्लोकांच्या पत्रात व्यक्त करते आणि सुदेव नावाच्या विश्वासू ब्राह्मणाच्या हातून ते पत्र श्रीकृष्णापर्यंत पोहोचवते. सुदेव पत्र घेऊन द्वारकेला श्रीकृष्णाकडे जातो. पत्र वाचून श्रीकृष्ण रुक्मिणीला वाचन वाचवण्यासाठी सज्ज होतो. तो आपले रथ सजवतो, शस्त्र सज्ज होतो आणि बलरामासह सैन्य घेऊन निघतो. दरम्यान रुक्मिणीचा हळदी समारंभ सुरू असतो, पण तिचे मन फक्त सुदेवच्या आगमनाची वाट पाहत असते. रुक्मिणी अंबादेवीचे पूजन करण्यासाठी मंदिरात जाते. मंदिरात देवी प्रसन्न होऊन रुक्मिणीच्या हाती माळ टाकते. ती माळ श्रीकृष्णासाठीच वाहायची हे रुक्मिणी ठरवते. मंदिराबाहेर श्रीकृष्ण रथासह उभा असतो. तो तिला उचलतो आणि रथात घेऊन जातो. हा क्षण म्हणजेच रुक्मिणीच्या जीवनातील सर्वात मोठा स्वयंवर, जिथे ती मनानेच नव्हे तर कृतीनेही श्रीकृष्णाची पत्नी पत्नी होते. रुक्मी, शिशुपाल आणि जरासंध हे या अपमानामुळे संतप्त होतात आणि श्रीकृष्णाच्या मागे लागतात. दोन्हीकडचे सैन्य एकमेकांवर तुटून पडते. बलराम आणि श्रीकृष्ण यांची युद्धकला येथे चमकते. अनेक योद्धे पराजित होतात, विशेषतः गवेषण, जरासंध आणि कृतवर्मा यांचा पराभव यादवांच्या विजयाचे द्योतक ठरतो.
शिशुपाल पराभूत होतो आणि रडत परत जातो. रुक्मी ही शेवटी श्रीकृष्णाशी युद्ध करतो, पण त्याचा पराभव होतो. बलराम त्याला सोडून देतो आणि रुक्मिणीला उपदेश करतो की आता तिने सर्व द्वैत विसरून पूर्णपणे श्रीकृष्णाशी एकरूप व्हावे. भीमकाला सारी हकीकत समजते. आनंदाने विवाहास मान्यता देतो. रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांचा विवाह विधीपूर्वक संपन्न होतो. मंडपात श्रीकृष्णाचे आगमन, मंत्रोच्चार, अक्षता, मधुपर्क पूजन, पाणीग्रहण आणि विवाह होम हे सर्व विधी पार पडतात. रुक्मिणीला विवाह विवाहानंतर श्रीकृष्णाचे पायच दिसेनात, कारण ती त्याच्यात इतकी एकरूप झाली होती. नंतर रथ सजून द्वारकेकडे प्रस्थान होते. लक्ष्मी पूजन करून गृहप्रवेश होतो. आनंदाने आणि भक्तिभावाने ही कथा पूर्ण होते. या कथेत केवळ प्रेमकथा नसून ब्रह्म आणि जीव यांच्या एकरूपतेचे गूढ सामावलेले आहे. रुक्मिणी हे जीवाचे प्रतीक आहे, तर श्रीकृष्ण ब्रह्माचे. जीव जेव्हा अहंकार, द्वंद्व आणि भय टाकून समर्पण करतो तेव्हाच त्याचे ब्रह्माशी मिलन होते. हेच रुक्मिणी स्वयंवर चे खरे तात्पर्य आहे.